उन्हाळ्याचा मे महिना आणि मे महिन्यातच मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. हवामान विभागाने सुद्धा विदर्भासह महाराष्ट्रामध्ये अलर्ट जारी केला होता. दोन दिवसापासनं विदर्भाच्या Wardha जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वारासह पाऊस सुरू आहे आणि आज सुद्धा सायंकाळी पाच ते सहा वाजताच्या दरम्यान Wardha जिल्ह्यातील देवळी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्याच वादळी वाऱ्यामध्ये देवळी तालुक्यातील मुरदगाव या गावामध्ये जवळपास पाचशे घरांची लोकवस्ती आहे. त्यामधील जवळपास दोनशे ते अडीचशे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. त्यापैकी काही घरांचे तर अख्खी पडझड झालेली आहेत, काहीचे पंखे उडाले, काहींचे छत उडालेत, काहींच्या चुलीसुद्धा उडाल्यात. आज आपण रात्रीचे जवळपास दोन वाजलेले आहेत. जय महाराष्ट्राची टीम या Wardha शहरापासून, Wardha हेडक्वार्टरपासून जवळपास पंचवीस किलोमीटर अंतरावरती रात्रीचे दोन वाजता पोहोचले की त्यांची नेमकी परिस्थिती काय आहे, त्यांची चूल पेटली का नाही, त्यांच्या टीचभर पोटासाठी अन्न मिळालं की नाही हे बघण्यासाठी. तर या ठिकाणी आल्यानंतर वास्तव काही वेगळंच दिसतंय. आपण हे संपूर्ण वास्तव ज्यांच्यावरती ही परिस्थिती घडली आपण त्यांच्याकडनं आपबीती जाणून घेऊया. आज तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ झालं, काय तुमच्या घरच्या चुली पेटल्या, काय कोण आलं, काय सांगा?
आलो कोणीच नाही आहे. बारा जण होतं पूर्ण गाडीने पय पयाल्यावर तो आता उद्या बांधा लागते.
निश्चितच प्रशासनापैकी कोणी आलं नाही, टीन उडून गेल्या. विशेष म्हणजे ज्या वेळेस वादळ आलं साडेपाच सहा वाजताच्या सुमारास, त्याच वेळेस या गावातली लाईन विद्युत पुरवठा खंडित झाला. परंतु महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाला याची जाग आली नाही. रात्रीचे दोन वाजले, विद्युत गावातून बत्ती गुल, बत्ती गुल आहेत. काही विद्यार्थी आहेत त्यांच्या उद्याला एक्झाम आहेत, काहींच्या चुला पेटलेल्या नाहीत, काहींचे अभ्यास आहेत. हा संपूर्ण परिस्थिती या गावची आहे. आपल्यासोबत काही युवा पिढी आहेत, युवा वर्ग आहेत, युवती आहेत. आपण त्यांच्याकडून उद्या तुमचा कशाचा पेपर आहे आणि लाईट कधी गेली काय सांगा?
आमचा फायनलचा सिक्स सेमचा पेपर आहे मॅनेजमेंट अकाउंटचा. इथून पूर्ण देवळीपर्यंत रस्ते बंद पडलेले आहे, लाईन नाही आहे. आमच्या घरात इतकं पाणी आहे की आमचे बुक्ससुद्धा ओले झालेले आहे. आमच्या स्टडी करायला काही नाही आहे. इतकंच नाही तर हॉल तिकीटसुद्धा ओली झालेली आहे. इतकी गंभीर परिस्थिती आहे आणि इथे कोणीही आलेलं नाही, बोलायला नाही, ज- विचारायला नाही. इथे जेवणाची सोयसुद्धा आम अर्धं गाव ओलं आहे तरी जेवणाची सु सु सोयसुद्धा केली नाही आहे.
निश्चितच या ठिकाणचे जे ग्रामपंचायत प्रशासन आहे ते सुद्धा या ठिकाणी आलेले नाहीत. बत्ती गुल आहे.
विशेष म्हणजे देवळीपासून जो येणारा या गावचा मार्ग आहे त्या मार्गावरती सुद्धा मोठमोठे झाडे पडलेली आहेत. निंबाचे झाडे आहेत, बाबळीचे झाडे आहेत, हे सुद्धा झाडे या ठिकाणी हटवलेले नाही आहे. उद्याला या विद्यार्थ्यांचा पेपर आहे आणि आता ते पावसा आता सध्या सुद्धा पावसाची परिस्थिती आहे. रात्रीचे दोन वाजले, ढगाळ वातावरण आहे, पाऊस केव्हा येईल याची सुद्धा गॅरंटी नाही आहे. आणि त्या याच्यामध्ये हे सर्व लोक बाहेर बाजीवरती झोपलेले आपण दृश्यामध्ये बघत आहोत. बघू शकतो आपण दृश्यामध्ये जवळपास इथे पंधरा ते वीस नागरिक आहेत, महिलासह नागरिक आहेत. या संपूर्ण एका घराच्या ज्या आवार राहतो त्या ठिकाणी आपापल्या छोट्या छोट्या खाटा टाकून या ठिकाणी वा राहिलेले आहेत. छोटा मुलगा सुद्धा जवळपास चार ते पाच वर्षाचा मुलगा आहे, त्याला सुद्धा झोप लागली त्यामुळे झोपला, परंतु त्याचे आई वडील, नातेवाईक, भाऊ बहीण हे संपूर्ण जागे आहे. कारण पाऊस कधी येईल याची अजूनपर्यंत गॅरंटी नाही आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणचे काही महिला वर्ग आहेत. काय सांगाल, तुमच्या गावची ही परिस्थिती झाली, अशी परिस्थिती तुम्ही कधी गावात बघितली होती का?
मी अजून गावात बघितलेली नाही अशी परिस्थिती कठीण आली. आम्हाला घरात पाऊस जर आला तर आम्हाला घरातसुद्धा जाता येत नाही. कुठं थांबावं याचा विचार आम्हाला पडला. माझ्या घरात अजूनही पाणीच आहे. वरचं लाईन त्या टीन घेऊन पळाली.
निश्चितच घरात पाणी साचलेलं आहे, चूल पेटवणार तरी कशी, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. तुम्ही काय सांगाल या गावातल्या संदर्भात, वातावरणासंदर्भात?
आमच्याही घरात पूर्ण पाणीच पाणी आहे आणि तीनही पुन्हा उडाले आहे. आम्ही काय करा हे काही आम्हाला समजून नाही राहिलं. आम्ही पूर्ण उपाशीच आहे. आमच्या पोटात अन्न पण नाही आहे. लेकरं आहे लहान लहान, आम्ही काय करा हे आम्हाला सुचून नाही राहिलं.
साडेपाच सहा वाजतापासनं उपाशी छोटे मुलं, त्यांना सुद्धा एक साधा घास सुद्धा त्यांच्या तोंडात गेलेला नाही आहे. परंतु या जिल्हा प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही. जे महाराष्ट्राची टीम जवळपास पंचवीस किलोमीटरवरनं या गावात पोहोचू शकते, परंतु आठ किलोमीटरवरती तालुका आहे देवळी, त्या तालुक्याचे कोणतेही प्रशासन या ठिकाणी पोहोचलेले नाही आहे. आता यांना मदत कधी देते, मदत कधी मिळते? याच ठिकाणी स्थानिक आमदारांचं सुद्धा गाव आहेत, रणजित कांबळे आहेत काँग्रेसचे आमदार. एवढंच नाही तर भाजपचे खासदार रामदासजी तडस यांचं सुद्धा याच आठ किलोमीटरवरती गाव आहे, हाकेच्या अंतरावरती गाव आहे. परंतु लोकप्रतिनिधीचं सोडाच, पण प्रशासनाला सुद्धा या गावाकडे लक्ष देण्याची अजूनपर्यंत गरज भासली नाही का, हाच प्रश्न या गावकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, मुरदगाव, Wardha.